गोविंदा आला रे आला, चल मटकी फोड नंदलाला. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या सर्वांना खूप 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 मनापासून शुभेच्छा. श्रीकृष्ण जन्माष्टमी ही सर्वत्र साजरी केली जाते मोठ्या प्रमाणात. त्यासाठी एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे तुम्हाला. जेव्हा श्रीकृष्ण आणि त्याचे जे गोपाल येते गुरं चारण्यासाठी रानात जायचे, चारत चारत असताना खूप भूक लागली की सर्वांनी जेवायला बसायचे. कडाडून भूक लागली की जेवायला बसायचे. काही गरीब असायचे, ते लाजायचे की आपलं शिळं अन्न आहे किंवा आपलं जेवण व्यवस्थित नाही म्हणून ते झाकून ठेवायचे. मग श्रीकृष्ण काय करायचे त्यांना, आपण काय करूया, सगळं एकत्र करूया आणि ते खाऊया, म्हणून तेव्हापासून एकत्र करायची पद्धत आहे बघा. आपण आज गोपाळ काल्यानिमित्त गोपाळ काला ही recipe पाहणार आहोत. त्यासाठी आपण साहित्य घेतले, पोहे घेतले, जे आपण पोहे बनवतो त्याचे पोहे, चिरमुरे, ज्वारीच्या लाह्या, डाळिंबाचे दाणे घेतलेत, काकडी, केळ घेतले, हिरवी मिरची, कढीपत्ता, जिरे, मीठ, दही महत्त्वाचं, आणि हरभऱ्याची भिजवलेली डाळ. सर्वप्रथम आपण दही घेतलं, त्यामध्ये साखर टाकली, थोडंसं चवीसाठी मीठ टाकलं आणि ते व्यवस्थित सर्व हलवून घेणार आहोत. एवढी अप्रतिम चव लागते ना, खरंच करून बघा तुम्ही मैत्रिणींनो. मुलं पण खातील, मुलांना तर खूप आवडेल. हे श्रीकृष्णाचं आवडतं खाद्यपदार्थ आहे. त्यानंतर आपण जे पोहे घेतले होते ते व्यवस्थित 2-3 पाण्याने धुवून घ्यायचे, कारण त्याला धूळ असते. आपण पोहे करताना धुतो, त्यामुळे असे 2-3 पाण्याने व्यवस्थित धुवायचे. भिजत ठेवायची काही गरज नाही, पाणी नितळून काढायचं आणि आपण ते पोहे दह्यामध्ये टाकणार आहोत. बघा अशा प्रकारे पोहे टाकायचे दह्यामध्ये. त्यानंतर ज्या ज्वारीच्या लाह्या आहेत त्या आपण त्यामध्ये मिक्स करणार आहोत. चिरमुरे, काही काही ठिकाणी मुरमुरे म्हणतात, ते आपण थोडेसे टाकणार आहोत आणि सर्व साहित्य व्यवस्थित हलवून घेणार आहोत. असं व्यवस्थित हलवून घ्यायचे म्हणजे दह्याची चव सगळीकडे लागेल. श्रीकृष्णाचं आवडतं खाद्य आणि मी पण करून बघितलं, खूप सुंदर लागतं. त्यानंतर काकडी चिरून टाकली आहे, डाळिंबाचे दाणे, आपण जी हरभऱ्याची डाळ भिजवून घेतली होती ती टाकली आणि केळं टाकले. तुमच्याकडे अजून दुसऱ्या फळं असतील तर ती तुम्ही टाकू शकता, जसं की सफरचंद, चिकू, जे तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे तुम्ही फळं त्यामध्ये ॲड करू शकता. जी दहीहंडीवरती बांधली जाते ना त्यामध्ये हे सगळं साहित्य असतं बघा. सगळीकडे मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो दहीहंडी हा उत्साहात मुलांचा आवडीचा सण. त्यानंतर आपण फोडणी देणार आहोत. तेल गरम केले, जिरे टाकले, कढीपत्ता आणि मिरची टाकली आणि थोडंसं हिंग टाकले बघा. आणि ती फोडणी आपण जे आपण मिश्रण तयार केले त्यामध्ये टाकणार आहोत आणि व्यवस्थित सर्व साहित्य हलवून घेणार आहोत. एवढी चव भन्नाट लागते ना, खरंच करून बघा. ज्यांनी कधी केली नाही ना त्यांना पण आवडेल आणि घरातील सर्व मंडळींना वेगळा असा पौष्टिक पदार्थ झाला बघा. तुम्ही असं पण आधीमध्ये करून खाऊ शकता, कारण ह्याच्यासारखं पौष्टिक खाणंच नाही. एकदम भन्नाट चव गोपाळ काला recipe तुमच्यासाठी घेऊन आली आहे. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.